मित्रांनो, परत एकदा आपल्या pherphataka या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. कोणत्याही व्यवसायात सुरुवातीला भांडवली खर्च कमी करण्याकडं व्यावसायिकांचा कल असतो. त्यासाठी अनेक प्रकारचे Desi Jugad तयार करण्यात येतात. असाच एक जुगाड पुणे जिल्ह्यातील राजुरीचे मशरूम उत्पादक श्री अमर पडवळ यांनी तयार केला आहे.
नॉर्मली मशरूमला वातावरण हे लागतं सत्तर टक्के ह्युमिडिटी, आर्द्रता, पंचवीस डिग्री टेम्परेचर. तर हे जर तुम्ही मेंटेन केलं तर ही तुम्ही जगाच्या पाठीवरती कुठेही ही वनस्पती उगवू शकता आणि तिचं मार्केटिंग करून तिची विक्री तुम्ही करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला ते टेम्परेचर, आर्द्रता मेंटेन करणं खूप गरजेचे आहे. परत याला लाईट व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्ही बघत असाल, आता बाहेर जवळजवळ तीस पस्तीस डिग्री टेम्परेचर असताना आपल्या फार्मचं टेम्परेचर हे आहे पंचवीस डिग्री टेम्परेचर आणि आर्द्रता ही बाहेर आपली चाळीस टक्के पस्तीस टक्के आर्द्रता असताना आपल्या फार्ममध्ये आपण जवळजवळ साठ ते सत्तर टक्के आर्द्रता तीनशे पासष्ट दिवस मेंटेन करतो. त्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला अजून एक इम्पॉर्टंट घटक जो आहे त्याची एरिएशन, हवा, जी काही याला फ्रेश हवा लागते किंवा खेळती हवा लागते. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, हे जे मार्केटमध्ये वॉटर कूलर मिळतात हे वॉटर कूलर्स आपण फार्ममध्ये ठिकठिकाणी इन्स्टॉल केलेले आहे. त्याच्यातून आपल्याला आर्द्रता काही प्रमाणात आणि थंड हवा ह्या दोन्ही गोष्टी आपल्या आणि त्याला लागणारं जे काही ऑक्सिजन आहे ते याच्यातून मिळण्यास मदत होते. तर आता मशरूमला जसं तुम्हाला मी सांगितलं, एरिएशन असेल, ह्युमिडिटी असेल किंवा टेम्परेचर असेल, हे मेंटेन करण्यासाठी आपल्याला वॉटर कूलरची गरज पडते. कुठलाही वॉटर कूलर तुम्हाला जर बाजारामध्ये तुम्ही परचेस करायला गेला तर ती तीन ते चार हजार रुपये किमान एका कूलरची किंमत आहे. सो ती किंमत कमी करण्यासाठी किंवा इनिशियल इन्व्हेस्टमेंट कमी करण्यासाठी मी काय केलंय, माझ्याकडे हा दोनशे लिटरचा पाण्याचा ड्रम विनाकारण पडलेला होता, म्हणजे त्याचा फार असा काही यूज होत नव्हता. हा टेबल फॅन होता, याचा जे काही खालचा जो पाय आहे, लेग आहे, तो खराब झाला होता, तो तुटला होता आणि फक्त मोटर याची चालू होती. सो मी काय केलं, याला लागणारं सेल्युलोज, याला लागणारं जे काही बाजूने गवत असतं थंड करण्यासाठी, ते तुम्ही बघत असाल याच्यावरती हे पाणी पडतंय, तर ह्या हे गवत बाजारामध्ये शंभर रुपयाला मिळतं आणि याच्या आतमध्ये त्याच्यावरती पाणी सोडायचा पंप हा दोनशे रुपयाचा, आणि त्याचे इतर जॉईंट्स असतील किंवा लागणाऱ्या गोष्टी असतील, हे बटन्स वगैरे असतील, असं अजून शंभर रुपये आपण खर्च पकडला तर चारशे रुपयामध्ये हा कूलर माझा घरच्या घरी तयार झालेला आहे. तर सुरुवातीला आपण याला आपल्या भाषेमध्ये जुगाड असं म्हणतो. सो तुम्हाला सुरुवातीला व्यवसाय करताना थोडंसं जुगाड करून व्यवसाय करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.